नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहनकर. मित्रांनो, शेतकऱ्यासाठी RBIच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाची अपडेट, अतिशय दिलासादायक अपडेट आलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तर अपडेट नक्की काय आहे, तर तेच आपण आज या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण जर का आपल्या चॅनलवरती अजूनही पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शेतकऱ्यांना क्रेडिट कार्डच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत बँक असतील, ग्रामीण बँक असतील किंवा खाजगी बँक असतील, तर या सर्व बँकांच्या माध्यमातून RBIच्या मदतीनं पीक कर्ज हे दिलं जातं. आता हे जे पीक कर्जाची जी काही लिमिट आहे तर ती हेक्टरी 1,60,000 पर्यंतची होती. म्हणजे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हेक्टरी 1,60,000 रुपयेपर्यंत जे काही कर्ज आहे तर ते कर्ज विनातारण दिलं जातं. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांकडून कुठल्याही प्रकारचं तारण हे मागितलं जात नाही. आता हे जे काही विनातारण दिलं जाणारं कर्ज आहे तर त्या कर्जाचे लिमिट त्या ठिकाणी हे वाढवण्यात आलेले आहे. त्या विनातारण कर्जाची कमाल मर्यादा ही हेक्टरी वाढवण्यात आलेली आहे. तर ती 1,60,000हून 2 लाख रुपयेपर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना 40,000 रुपये त्या ठिकाणी वाढवण्यात आलेले आहेत. हे 2 लाखापर्यंत जे पीक कर्ज आहे त्या पीक कर्जावरती तुम्ही त्या ठिकाणी विनातारण कर्ज हे घेऊ शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारचे तारण देण्याची गरज नाही. याच्यामध्ये मित्रांनो, आपण जर पाहिलं तर साहजिकच शेतकऱ्यांचा खर्च देखील वाढलेला आहे. शेतकऱ्यांचा जो काही खर्च असेल, बियाणांचा खर्च असेल, खताचा खर्च असेल, वाढती महागाई हे देखील वाढलेलं आहे. तर या पार्श्वभूमीवरती जे काय 1,60,000ची मर्यादा, कमाल मर्यादा होती तर ती वाढवण्यात यावी अशा प्रकारची मागणी देखील त्या ठिकाणी केली जात होती. आणि शेवटी या ठिकाणी RBIच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक अपडेट हे या ठिकाणी आलेले आहे. शेतकऱ्यांना जे काही 1,60,000 रुपयाचे जे काही विनातारण कर्ज, पीक कर्ज दिलं जायचं तर त्याची कमाल मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. तर ती 2 लाख एवढी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अतिशय दिलासादायक ही अपडेट आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना हेक्टरी 1,60,000वरून 2 लाखापर्यंत जे काही पीक कर्ज आहे तर ते पीक कर्ज विना तारण कर्ज हे त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तारण भरण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही अतिशय महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.